भारताच्या इतिहासातील सर्वात मोठ्या घोटाळ्यापैकी एक कोलगेट स्कॅम म्हणजेच कोळसा घोटाळा सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. याचा अंदाजे आकार होता एक पॉईंट शहाऐंशी लाख कोटी रुपये. म्हणजे एवढे पैसे असते तर भारतातील अनेक मोठे प्रकल्प तयार झाले असते. What actually happened? भारतामध्ये कोळसा खाणी सरकारच्या मालकीच्या आहेत. या खाणी अनेक कंपन्यांना ऊर्जा आणि उद्योगासाठी कोळसा मिळावा म्हणून दिल्या जातात. पण दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान अनेक कोळसा खाणी योग्य टेंडर किंवा लिलाव न करता थेट काही खासगी आणि सरकारी कंपन्यांना देण्यात आल्या. यामध्ये पारदर्शकता नव्हती, म्हणजेच नियम पाळले गेले नाहीत. नुकसान कसे झाले? जर खाण्यांचे लिलाव झाले असते तर सरकारला मोठा पैसा मिळाला असता. पण जेव्हा खाणी फुकट किंवा कमी किमतीत दिल्या तेव्हा देशाला होणारा फायदा हा त्या कंपन्यांच्या खिशात गेला. कॅग म्हणजेच कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल ने अंदाज केला की या प्रक्रियेमुळे सरकारला जवळपास एक पॉईंट शहाऐंशी लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले. यात कोण सहभागी होते? त्या काळातील केंद्र सरकार, काही उद्योगपती, कोळसा मंत्रालयातील अधिकारी. राजकीय आणि औद्योगिक दोन्ही स्तरावर संगनमत झाल्याचा आरोप होता. त्यानंतर काय झाले? सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चार नंतर दिलेल्या जवळपास सर्व खाणींचे वाटप रद्द केले आणि सांगितले की आता पुढे कोळसा खाणी लिलाव प्रणालीनेच दिल्या जातील. हा घोटाळा आपल्याला शिकवतो की देशाची संपत्ती ही फक्त काही मोजक्या लोकांची नसते, ती आपल्या सगळ्यांची आहे. पारदर्शक निर्णय आणि जबाबदारी आवश्यक असते. जर तुम्हाला असे महत्त्वाचे आर्थिक आणि राजकीय विषय सोप्या भाषेत समजून घ्यायचे असतील, ShivwithStock या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.